ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
पुण्यनगरी संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराजांची पालखी आलेली आहे. या पालखीमुळे लाखो वारकरी भक्त पुणे शहरात दाखल झालेले आहेत. वारकऱ्यांच्या सेवेसाठी अनेक संघटना पुढे आल्या आहेत. यात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने सुमारे 1000 पाणी बॉटल्सचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी वारकऱ्यांनी मोठी गर्दी केल्याचे पाहायला मिळाले. वारकऱ्यांनी मनसेचे आभार मानले. या कार्यक्रमाचे नियोजन तन्मय मेमाने, पुणे शहर उपाध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण जन अधिकार सेना व उदय गडकरी, शाखा अध्यक्ष, छत्रपती शिवाजीनगर विभाग यांनी केले.
माझं नाव तन्मय मेमाने. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना जनाधिकार सेना संघटनेचा पुणे उपशहराध्यक्ष आहे. दरवर्षीप्रमाणे आम्ही पालखीला काही ना काही वाटप करत असतो, पण यावर्षी खारेचा वाटा म्हणून आम्ही पाण्याचे बॉटल्स जेवढे वारकरी आलेले आहेत त्यांना आम्ही वाटप करायचं ठरवलेलं आहे. माझ्या संघ मनसेचे शाखाध्यक्ष उदय गडकरी पण आहेत. त्यांनी आणि मी ठरवलं हा उपक्रम घ्यायचा. आवड आहे मला लहानपासून अध्यात्माची किंवा असं वाटप करण्याची, त्यामुळे माझ्या स्वइच्छेने आम्ही करतो हे काम. आमची तर एकच इच्छा आहे, सन्मान्य राजसाहेब यांना आम्हाला मुख्यमंत्री झालेलं बघायचं आहे आणि आमची मागणी थेट पांडुरंगाला आहे आणि आमचं साकडं पण आहे की राजसाहेबांना मुख्यमंत्री या खुर्चीवर आम्हाला बघायचं आहे. तसंच शेतकऱ्यांना व इतर सामान्य जनतेला सुखी समाधानी ठेव आणि माझं साकडं एवढंच.
वारकरी संप्रदायाचे उपक्रम असं म्हणजे यावेळेला आम्ही पाण्याच्या बाटल्या वाटल्या. दरवर्षी एक खारीचा वाटा म्हणून काही काही वाटत असतो, कधी बिस्किट म्हणा हे म्हणा, पण यावेळेला आम्ही ठरवलं की पाणी वाटप करायचं, कारण जल हे जीवन आहे. सध्या पाऊस नाही, दुष्काळ परिस्थिती व एवढे चालत येतात वारकरी, तहानेने हे असतात, त्यामुळे आम्ही असं ठरवलं की यावेळेला पाणी वाटप करू. त्यामुळे आमच्याने जमेल तेवढं प्रत्येक भागात आम्ही पाणी वाटप करतोय. संघटनेचे वर्षभर तसे बरेच उपक्रम असतात. रक्तदान शिबिर असतं, कुठं काय आपत्कालीन हे आलं तर तेव्हा तिथं मदतीला धावून जाणं, गणपती नवरात्र आहे, अनाथ मुलांना धान्य देणं हे देणं, असे बरेच उपक्रम वर्षभर चालू असतात. काही ना काही छोटे मोठे उपक्रम आमचे चालूच असतात. विठ्ठल साकडं म्हणजे व्यवस्थित पाऊस पडावा, शेतकरी बळीराजा सुखसमाधानाने राहावा आणि सगळा महाराष्ट्र सुखाने नांदवावा, ही इच्छा.